Ambernath मधील बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात आता दंत चिकित्सक विभाग देखील सुरू करण्यात आलाय. बुधवारी आमदार Drbalajikinikar यांच्या हस्ते दंत चिकित्सा विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. दररोज डॉक्टर बीजी छाया रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण विभागात जवळपास 300 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. त्याचबरोबर महिलांना प्रसूतीसाठी या रुग्णालयात अद्ययावत प्रसूतीगृह असल्याने ग्रामीण आणि शहरी भागातील गोरगरिबांसाठी हे रुग्णालय मोठा आधार ठरतं. आता या रुग्णालयात दंतचिकित्सा विभाग देखील सुरू करण्यात आल्याने गोरगरीब रुग्णांना याचा फायदा होईल. बुधवारी आमदार Drbalajikinikar यांच्या हस्ते दंतचिकित्सा विभागाचं उद्घाटन पार पडलं. नव्याने सुरुवात केलेल्या या दंतचिकित्सा विभागात डॉक्टर अंजुम देशमुख हे प्रत्येक आठवड्यातील मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे 3 दिवस दंत उपचारासाठी आलेल्या रुग्णांवर उपचार करतील. त्यामुळे Ambernath तालुक्यातील रुग्णांना आता या दंतचिकित्सा विभागाचा नक्कीच फायदा होईल. यावेळी आमदार Drbalajikinikar यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, छाया रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश सकपाळ, डॉक्टर शुभांगी वाडे, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्यासह रुग्णालयाचे कर्मचारी आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.